आज आहे ना खूप असं वेगळं वाटत आहे, कारण की करमत नाही आहे, आई घरी नाही येत. तर लिंबूच्या झाडाला ना खूप सारे लिंब आलेले आहेत, तर ते मोठे झाले पाहिजे लवकर, म्हणून हे खत टाकत आहे. आज मी यांच्या आवडीची भाजी बनवणार आहे. किती की चांगला स्वयंपाक करा, माणसांना आवडतच नसते.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हो, प्रत्येक माणूस असाच असते का काय माहिती. कंडिशन एकच आहे, बायकोला बोलल्याशिवाय भागतच नाही.
ठीक आहे, वाईट वाटी म्हणलं तुला खराब वाटून आला असेल तुला, तर केलं असतं मी, पण जर तुला वाईट वाटत
बापरे, अरे बाप, असं असते माणसांचं. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. आणि आज आहे ना खूप असं वेगळं वाटत आहे, कारण की करमत नाही आहे, आई घरी नाही येत. तर तसं तर मी आईला फोन केला होता की तुम्ही केव्हा येणार आहे, पण आईने सांगितलं बा मी होळी झाल्यानंतर येणार आहे घरी. तर म्हटलं ठीक आहे, तिथपर्यंत आता मला एकटंच राहावं लागणार आहे. तर तुम्ही काय करत आहे? यांचं बघायला चालू आहे इथे झाडाला.
खत टाकायचं यायला.
अच्छा, हा लिंबूच्या झाडाला ना खूप सारे लिंब आलेले आहेत, तर ते मोठे झाले पाहिजे लवकर, म्हणून हे खत टाकत आहे. तिकडे छोटे पण झाडं निघालेले आहेत लिंबूचे,
त्याला टाकून
त्याला टाकून दे तिकडे. आणि बाहेर पण एक रोप निघालेलं लिंबूचं, त्याला टाकायचं आहे का?
टाकून दे.
खूप सारे असे बारीक बारीक लिंब आलेले आहेत. यावर्षी चांगले लिंबू येते झाडाला, माहिती आहे, कारण की खूप छान असा बार आलेला आहे. त्याला खत पाहिजेच होतं म्हणा, कारण की पण आता खूप दिवस झाले मी खत टाकलंच नाही. ते कसं स्टोरूम आमची आवरायची राहिली, इतका धिंगाणा झाला स्टोरूममध्ये. तर पाहते आज मी स्टोरूमच आवरते. आणि जे खताचं पोतं होतं ना त्याच्यावर आपले लोखंडाचे पाईप ठेवलेले होते, त्याच्यामुळे मी आहे ना त्याच्या म्हणजे खत आहे ना ते काढलंच नाही. तर आता यांनी खत काढलं, ते सर्व पाईप उचलले आणि त्याच्यामधलं खत काढलं. माझं त्याच्यानंतर मग पाणी टाकावं लागणार आहे, कारण की तसं खत आईने सांगितलं तसं खत टाकू नये म्हणून.
पहिले खत टाका लागते, नंतर त्यात पाणी मारून द्यायला लागते.
हां बरं, मग तसं करता मी पाणी मारजा. चला तर आता माझे कामं झाले, फक्त आता स्वयंपाक राहिला. आणि मग पाईप लावणार होते ना तुम्ही? अहो पाईप लावणार होते ना?
नाही, पण ते सर्व खत निघून नाही देत ना, तर मग थोडं थोडं याच्यात मग गिलास टाकून देतो.
हो का, बरं ठीक आहे. बाहेर पण टाकलं का खत तुम्ही झाडांना बाहेरच्या?
हो,
ठीक आहे ना, सर्व झाडांना टाकले ना थोडं थोडं. नाही तसं नाही, मग असं टाकून दिलं तर चालते, ते मुरते त्याच्यामध्ये.
जास्त जास्त नाही टाका लागत ना. तशी ओली आहे ना जमीन, तू सकाळी मारलं होतं ना पाणी, जमीन ओलीच आहे, फक्त त्याच्यावर थोडंसं छिडकाव द्यावं लागते.
हां मी सकाळी. ठीक आहे ना, पहा झाडू.
इकडचे लिंबूचे झाड आता मोठे झाले. ते मनी, हो ना, ते मनी प्लांटचं झाड आहे की हे आहे ना वेल, मनी प्लांटचा वेल हा वर करावा लागतो.
सगळं झालं टाकलं.
इकडे तशी तर मी दोरी बांधून दिली तर व आता मस्तपैकी वर चालला तो. इथले लिंबूचं झाड आता हे आधीचं हे आहे ना लिंबूचं झाड, हे पूर्ण सोकलं होतं माहिती आहे काय, आता मस्त मोठं झालं ते. किती वर्षाचं असणार आहे? 3 वर्षाचं? 3 नाही 2 वर्षाचं हे लिंबूचं झाड, 2 वर्षाचं आहे ना अंदाज
एखाद दीड वर्ष झालं हे जास्त नाही, एखाद वर्ष.
एक. हो का, अच्छा, चांगलं आहे ना, यालाही लिंबू येतील. नाही ते बाहेरचं झाड आहे की लिंबूचं ते,
नाही, हे रोप काढून टाकावं लागते ना, नाही आपल्याला शेतात लावावं लागतील मग.
हो ना, तर जेव्हा लावसन तेव्हा लावसन, पण सांगून राहिली मी काढू नका तिथपर्यंत.
नाही ना.
हां, आणि जे बाहेरचं झाड आहे की नाही लिंबूचं लागलेलं आता ते काढू नका, बाकीचे फुलाचे तोडून टाक जा, कारण की ते आता काम करायचं ना ते तिथलं लाईटिंगचं सर्व वायर वगैरे टाकायला लागतील ना बाहेर, तर ते बाकीचे फुलांचे झाड तोडले तरी चालतील, पण ते लिंबूचं राहू द्यायचं.
ठीक आहे ना.
हा हा, गुलाबाचे फुलं बघ किती चांगले आले या झाडाला. मी काही तोडले नाही, पूर्ण सोकत आहेत. म्हटलं जाऊ द्या कुठं तोडता, चांगले ते झाडालाच चांगले दिसतात आहे की नाही हो? गुलाबाचे फुलं म्हटलं झाडालाच चांगले दिसतात हे नाही.
झाला चांगला दिसतो.
तिकडे तर निघाले 3 फुलं इकडच्या झाडाला, म्हणजे शोचं झाड आहे त्याला छानपैकी फुलं आले 3. आणि हे झाड आहे ना कल्याणी ताईंनी आणलं होतं अमरावतीवरून, आईच्या घरून. 4 निघाले फुलं त्याला, मोठं व्हायचं आहे. हे तरी सोकलं म्हणा, कारण की याला कसं इथे ट्रॅक्टर होता उभा आणि गाड्या होत्या, त्याच्यामुळे या झाडांना पाणी देता नाही आलं, तर हे पूर्ण सोकलं. पण कसं आहे खालून पुन्हा याला पानं येत आहेत, म्हणजे पूर्ण नाही सोकलं, फक्त वरचंच सोकलं, तर हे आता पूर्ण तोडून टाका लागणार आहे. आणि ह्या झाडाला तर खूप छान असे फुलं आले. चला आता सर्व झाडांना सकाळीच पाणी देऊन दिलं मी, आणि आता संध्याकाळी पाहणार. आणि हे तर शोचं इतकं मोठं झालं झाड. फ्रेंड्स, आताच पप्पांनी भाजीपाला आणला आणि आज मी यांच्या आवडीची भाजी बनवणार आहे, डाळ भाजी. आणि यांना जशी आवडते मी तशी बनवणार आहे. म्हणजे आधी पालक उकडून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग डाळ वेगळी उकडून घ्यायची, म्हणजे शिजवून घ्यायची आणि तशी भाजी बनवायची. अशी भाजी यांना आवडते, तर म्हणून आज त्याच पद्धतीने भाजी बनवणार आहे. तर इकडे मी पालक शिजवण्यासाठी ठेवून दिला आणि इकडे वरण भाताचा कुकर लावला. अशीच आवडते ना तुम्हाला भाजी?
भात फक्त थोडा मोकळा करशील.
भात मोकळाच असते आपल्या इथला. फक्त जेव्हा पप्पांना खिचडी आवडते घट्टवाली, म्हणून फक्त खिचडीच बनवते, भात तर मोकळाच असते ना. किती की चांगला स्वयंपाक करा, माणसांना आवडतच नसते.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हो, प्रत्येक माणूस असाच असते का काय माहिती.
घ्या.
नाही, मी तुमचीच गोष्ट नाही पहा. आधी मी सगळे स्वयंपाक करायची ना, दादाची तेच कंप्लेंट राहायची, भात मोकळा मोकळा एक एक दाणा असा वेगळा वेगळा पाहिजे. म्हणजे सर प्रत्येक माणसांचीच कंडिशन एकच आहे, बायकोला बोलल्याशिवाय भागतच नाही.
जिरा राईस चांगला लागते.
जिरा राईस बरं ठीक बरं, जिरा राईस करून देते.
ते गाठा गाठा चांगला नाही लागत.
ते झालं की त्याला मोकळं वेगळं ताटामध्ये काढून घेणार आणि मग वरून मग जिऱ्याचा तडका देणार.
हा, मग सांबार वगैरे टाकून.
आता जे जे राईस तुम्हाला पाहिजे ते आपल्या इथले संपलेले आहे जिरा राईस.
बर, नाही याची बनतेत ना.
कारण नाही याचे बनतात, मी सांगून हां,
तो थंड होऊ दे आणि नंतर मग तो फ्राय करून घेशील, त्याच्यात मस्त बनते.
माझी इच्छा असं वाटतं तुम्हीच बनवून घ्या, तुम्हीच बनवा ना.
एक नंबर.
हा शब्द
कसा आहे, भावना
व्यक्त करणं समजून नाही राहिलं.
समजून नाही आलं.
आता कसं काढू मनामधलं.
केलं असतं पण आता जाऊ दे, तुला वाईट वाटेल म्हणून मी करत नाही.
हा काय जाऊ दे. नाही मला नाही, मी तर म्हणणार आहे की नाही बा मला आराम मिळाला.
नाही नाही नाही, राहू दे राहू दे.
नाही नाही मला आराम मिळाला.
नाही, मला वाटते असं की बा मनातून तुला राग येत आहे
नाही नाही अजिबात नाही. मी वाटत आहे की मी रागिष्ट नको बाबा, मला तर चांगला आहे. मी फक्त पोळ्या आणि भाजी बनवून देते तुमच्यासाठी, राईस तुम्ही बनवा.
नाही, तुला लय वाईट वाटेल मनातून, लय खराब वाटून आला असेल तुला. जाऊ दे, केलं असतं मी पण जाऊ दे, तुला वाईट वाटेल.
बापरे, अरे बाप, असं असते माणसांचं. तर चला आता मी इकडे वरणाचा कुकर लावून दिला आणि कणिक पण भिजून घेतली, मगापासून भिजून ठेवली, कारण की कणिक जर भिजून ठेवली ना ती छानपैकी मुरते आणि त्याची पोळी पण छान बनते. तर कणिक भिजून झालेली आहे आणि आज पप्पांनी मेथीची भाजी आणली, कोथिंबीर आणली आणि गोबीचं फूल आणलं. तर आधी मी स्वयंपाक बनवून घेते आणि त्याच्यानंतर मग हे सर्व तोडून घेणार. आणखीन पण आणलं पप्पांनी. पप्पांनी आज अंगूर आणले आणि कैरी आणली. यांना कैरी खूप आवडते आणि मला अजिबात आवडत नाही. तर पप्पांनी यांच्यासाठी कैरी आणली आणि माझ्यासाठी अंगूर आणले. मला अंगूर आवडतात, तर पप्पांनी आज खूप सारे अंगूर आणले. तर चला आता पटकन मी स्वयंपाक बनवते. आता 11:45 वाजले. तर पालक शिजला का पाहते मी, नाही थोडंसं शिजायचं राहिलेलं आहे, शिजू देते आणखी. यांना आहे ना आधीपासून अशी भाजी आवडते. म्हणजे कसं आहे, जर आपण पालकाची भाजी बनवतो की नाही मग ती अशी हिरवीगार दिसते. म्हणजे वरण वेगळं शिजून आणि पालक वेगळं शिजून हे एकत्र केलं ना तर त्याची भाजी हिरवीगार राहते. आणि मी कशी बनवायची, मी डाळ आणि पालक एकत्र टाकून द्यायची, त्यात टमाटर टाकून द्यायची आणि नंतर शिजवत होती, तर ते भाजी आणि हिरवी नव्हती येत. तर म्हणून मग यांनी मला सांगितलं 2-3 वेळा की बा तू अशी भाजी बनवता, मला अशी भाजी आवडते की बा पालक वेगळा शिजवायचा आणि डाळ वेगळी. तर मी म्हटलं चला आज पप्पांनी पालक आणला तर मी आज यांच्या आवडीची अशीच भाजी बनवते. तर चला आता याला शिजू देते आणि तिथपर्यंत पोळ्या टाकते. चला तर मग फ्रेंड्स आत्ताच पोळ्या टाकून झालेल्या आहेत आणि तवा गरम आहे, इथं ठेवून देते. तर आता कुकर पण झालेला आहे, खूप वेळचा लावला तर त्यात याचं बंद करून घेते आणि कुकरला थोडा वेळ थंड होऊ देते. त्याच्यानंतर मग त्याच्यामधलं मी वरण घालणार आणि मग भाजी बनवणार. तर तिथपर्यंत मी आता कांदा आणि टमाटर चिरून घेते.
दोन कांदे घेतले, त्याच्यानंतर टमाटर घेतले. आज काही वेगळ्या पद्धतीने मी मस्तपैकी डाळ भाजी बनवणार आहे. खूप दिवसानंतर काही वेगळे बनवते, नाही तर मी नेहमी जशी मला आवडते ना मी तशीच बनवत असते, पण आज यांच्या आवडीची भाजी बनवणार. चला तर मग आता इथे पालक आणि डाळ शिजलेली आहे. तर पालकामधलं जे हे पाणी आहे ना हे मी वेगळं काढून घेते गंजामध्ये आणि त्याच्यानंतर मग हे तूरची डाळ जी मी शिजून घेतलेली आहे हे मी आता पालकामध्ये टाकणार आणि याला घोटून घेणार. आणि जेव्हा मग मी भाजी फोडणी घालणार ना त्याच्यानंतर मग हे जे पालकामधलं पाणी आहे ना हे मी भाजीमध्ये टाकणार. आधी पालकाच्या भाजीला आहे ना मी थंड करून घेतला, थोडंसं पाणी राहू देते, याच्यामध्येच टाकून देते सर्व भाजी वगैरे. तर आता डाळ आणि पालकाची भाजी मी एकत्र करून घेतली आणि याला आता घोटून घेते. जर अशी भाजी केली ना तर पालकाचा जो कलर आहे ना हिरवागार, म्हणजे भाजी पण तशीच येते हिरवी. आज मी फर्स्ट टाइम अशी भाजी बनवत आहे. रेसिपी आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा. चला आता झालेलं आहे घोटून, आता मी भाजी फोडणी घालते. तर आता इथे कढई पण गरम झालेली आहे, तर कढईमध्ये मी तेल टाकून घेते भाजी बनवण्यासाठी. तर इथे जास्त तेल नाही घेतलं मी, थोडंसंच तेल घेतलं. आणि आता तेल गरम झाल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि कांदा टाकून देणार. तर होऊ देते, बघते झालं का तेल गरम. कसं आहे, कढई गरम होती ना म्हणून नाही, तेल आणखीन गरम व्हायचं आहे. तर आता इथे तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये मी थोडीशी मोहरी टाकून दिली, थोडंसं जिरं टाकून दिलं आणि त्याच्यानंतर इथे मी कांदा चिरून घेतला होता तो टाकून देते. आणि आता कांद्याला तेलामध्ये छानपैकी होऊ देते आणि त्याच्यानंतर मग याच्यामध्ये लसूण अद्रकचा पेस्ट टाकणार. तर आता कांदा पण झालेला आहे, तर आता याच्यामध्ये टाकत आहे मी लसूण अद्रकचा पेस्ट आणि आता याला तेलामध्ये छानपैकी होऊ देते. आणि त्याच्यानंतर मग याच्यामध्ये लाल तिखट आणि बाकी जे आपले मसाले आहेत ते येणार आहेत. आणि याला छानपैकी तेलामध्ये होऊ देते, जेणेकरून लसणाचा जो कच्चेपणा आहे ना तो निघून जाणार. आता लसूण पण झालेला आहे. तर आता याच्यामध्ये टाकत आहे मी 1.5 चमच लाल तिखट, थोडीशी हळद, थोडीशी धनिया पावडर आणि थोडासा गरम मसाला.
आणि याला आता एकत्र करून घेते. आणि इथे 1 चमच मी याच्यामध्ये कस्तुरी मेथी टाकत आहे, त्याने पण भाजीची चव आहे ना हे खूप छान लागते. तर आता आपले हे सर्व मसाले झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी टमाटर टाकून देते. आणि टमाटर लवकर शिजण्यासाठी आहे ना मी याच्यामध्ये 1 चम्मच मीठ टाकत आहे, त्याने आहे ना लवकर टमाटर शिजून येणार. तर आता याच्यामध्ये थोडंसं मी आहे ना पालकाचं पाणी टाकून देते. याच्यामुळे आहे ना भाजीला तर्री पण खूप छान येणार, म्हणून मग मी थोडंसं पाणी टाकून देत असते मसाल्यामध्ये. तर आता याच्यावर प्लेट ठेवून देते. तर चला तर आता आपलं टमाटर पण शिजलेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी भाजी टाकून देते. आणि जास्त मी डाळ भाजी पातळ बनवत नाही, कारण की माझ्या इथे ना म्हणजे डाळ भाजी पातळ कोणाला आवडत नाही, तर म्हणून मग मी बस आता अशीच राहू देते. बस आता याच्यामध्ये मीठ आणि कोथिंबीर टाकायची राहिली माझी. 2 चमच मीठ, अगोदर मी 1 चमच टाकलं होतं, पण पुन्हा मी याच्यामध्ये आता 2 चमच मीठ टाकलेलं आहे. बस आता भाजीला एक उकळी आली की झालेली आहे आता आपली डाळ भाजी तयार. आणि थोडंसं याच्यामध्ये पाणी आहे, तर हे पाणी आहे ना मी तसंच ठेवलेलं आहे. मी नंतर मग मला एक ना डाळ भाजीमधलं पाणी खूप आवडते, तर म्हणून मग मी एवढं पाणी ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकणार आणि हे पाणी मग नंतर पिणार, कारण की आहे ना पालकाचं पाणी पिणं खूप चांगलं असते. मग हे माझ्या आईने मला सांगितलं, तर म्हणून मग मी माझ्यासाठी वेगळं थोडंसं पाणी काढून ठेवलं. चला तर मग आता डाळ भाजी शिजेपर्यंत मी माझा पूर्ण गॅस ओटा, इतका पसारा झालेला गॅस ओट्यावर हा आवरून घेते. आणि नंतर मग भांडे पण घासायचे आहे आणि भाजीपाला पण तोडायचा आहे. तर अगोदर मी गॅस ओटा पूर्ण आवरून घेते आणि त्याच्यानंतर भांडे घासून भाजीपाला तोडते.